होय अरबळ्या हो हो होय होय.
नमस्कार, आपण सलगर भागामध्ये जानराववाडीत आलो आहे. तर इथे रोडच्या कडेला एक आपल्याला कळप दिसलेलं आहे जानराववाडीमध्ये. पाहू शकता की सुंदर देखणे आखीव रेखीव गायी आहेत. या हरण्या कलरची गाय आहे, पाहू शकता. खूपच जबरदस्त चप्पल चालक गाय आहे. आपलं नाव सांगा.
संभाजी केशव कुंडले,
संभाजी केशव कुंडले, गाव जानराववाडी.
गाव जाडरावाडी,
गावात कुठे राहता?
ते ज्ञान मंदिरच्या पाठीमागे,
म्हणजे सलगरे सलगरे जानराववाडी रस्त्याला ज्ञान मंदिरच्या पाठीमागे शाळा, शाळेच्या पाठीमागे.
सर सलगर रस्त्याला रस्त्याला. हां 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 शाळा शाळेच्या पाठीमागे.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल माझ्याकडे नाही, मुलग्याकडे असते.
बरं, आम्हाला गायींची माहिती सांगता.
होय, म्हणजे
ही गाय आता गाब आहे का खाली आहे?
होय, गाभण आहे, गाभण.
किती वेताला गाब आहे?
हां, हे पाचव्या सहाव्या याचाला गाभण आहे.
सहाव्या वेताला. कुठल्या वळ वळूपासून गाब आहे?
म्हणजे आमच्या ओळखंडच गाभ आहे आता सध्या.
कोणत्या
हा यावापासून.
ह्या वळूपासूनच गाब आहे.
हां हां.
हा कुठल्या वळूचा खोंड आहे?
शिव जमगीला एक बैल होता.
जमगी.
हां,
जमगीला बिरादार यांच्याकडे होता.
नाही, बाबर बाबर
हां, जमगीला बाबर यांच्याकडे कोसा वळू होता, कोसा खोंड होता, त्याचा आहे का?
हां, त्याचा आहे. त्याच्या पोटनं म्हणजे आमच्या त्या त्या गाईला मळग्या झाला आहे. मग त्याच्यापासून आता हे पैदास हे हे ह्याची झाली आता.
जमगीला जो बाबर यांच्याकडे जो कोसा वळू होता घट्ट शरीराचा, त्याच्यापासून ही पैदास झालेली आहे. किती वय झाले ह्या खोंडाचा आता?
हे अडीच म्हणजे त्या चार वर्ष झाले असतील बघा.
खोंडाला
होय, आत्ता चौसा आहे.
चौसा आहे.
होय, आत्ता म्हणजे नुकतं जस्ट पडलाय जात.
चालू केला. ही काळी गाय कित आता गाब आहे का खाली आहे?
ते गाब जाते खरं, मग गाब धरणं झाल्या ते.
गाब धरण आहे.
हां,
कुठल्या वळूची गाय आहे ती?
ते माझ्याच ओळखीची होती गाई
तुमच्याच वळू, तुमच्याकडे वळू होता आधी?
आधी, ह्याच्या आधी का नाही, काळा किट काळा असाच होता ह्या गाईगत, निकळ काळा.
असलाच होता का? हे निखळ काळा होता. हां, त्याची आहे.
हां, तो आमच्या आमच्या ह्या गाईचाच पैदास होता.
तो कुठनं घेतला होता? कोणत्या?
ते गाई वारले अचानक एखादी हे होईना त्या गाई.
हम्म, त्या गायच्या ह्याच्यातून.
हां, त्याच्यातून वार.
आता ही हरणी गाय कुठल्या वळूची आहे?
ते हरणी वाय गाई आहे का नाही, ते बी आमच्या हे भनी बनी जाते, एका बैलाच्याच आहे त्या.
हां, एका बैलाच्याच.
हां.
ही जी आहे हीच आहे, ही जी ही जी आहे हीच आहे.
हां, ही आहे, ही आहे आणि ही तिची मुलगी आहे.
हा, ती बी गाभण आहे. हा, मुलगी आहे.
आता ही वेली का गाब आहे?
शे व्याय झाली आता आणि
व्याय झाली. कुठल्या ओळखकडून वेली व्याय झाली?
ह्या गोळकडूनच गेल्या.
ह्या ओळखकडूनच गाब आहे. तर घरच्या काय
होय, तो बैल आहे का नाही?
जमगीच्या बाबर यांच्या वळूचा हा बैल. ह्याची आई कोणती आहे वळूची?
हा,
वळूची आई कोणती?
त्या वळूच्या आहे का ते कुशी पलीकडं असलीच रंगाच्या आहे, अहो ते पलीकडे उभा राहिले.
ही पलीकडची ह्या वळूची आहे.
हा, पलीकडे.
जमगी जमगीच्या बाबर यांचा वळू हिला भरला होता आणि तिच्यापासून हा खोंड झाला, पाहू शकता.
मग आता ती बाई गाई आहे का नाही,
आणि ही गाय समोरची कालवड
ती बी हिचीच आहे लेक, ह्या गाईचीच आहे.
ह्या पांढऱ्या गायचीच लेक आहे.
ह्या गाईचीच ती लेक आहे.
ही कुठल्या वळूची?
शे पिंटू माळ्या बैलाचे
पिंटू माळींचा कोणता बंड्या का गजा?
काळा काळा बंड्या पहिला.
गजेची आहे ही. आणि हिला काय आहे आता मामा? ही गाय कुठल्या वळूची?
ही गाय शिरमा काय ही ही ना ही त्या आमच्या बैलाचीच आहे.
ही ही हां हां
तो बैल विकला आता.
आता वेली का गाब आहे?
आता वेल्या वेल्या खोंड आहे तो, तो त्याचा फुड खोंड आहे बघा, ते पार कडव्यापाशी आहे तो खोंड.
खोंड, तो पांढरा खोंड कडब्यापसला तो खोंड आहे.
हां, त्याचाच आहे आता. आणि हा गाव आहे आता एक चार महिन्याची गाभण आहे.
कुठल्या मग वळूकडून गाब आहेत?
नाही, ह्या गोळ आमच्या बैलाकडंच गाभण नाही घरच्या.
ह्या घरच्या वळूकडूनच गाब आहे.
आता ह्या पावटी सगळे घरचेच आहे, मागच्या आणि ह्या पावटी सगळे घरचे.
म्हणजे आता बाहेरच्या गाय भरवण्याचा नादच करत नाही. आणि ही गाय,
शिवे गाय गाभण आहे.
ही गाय कुठल्या वळूपासून गाब आहे?
शी गाभण गाय ह्याच्या पिंटू माळ्याच्या बैलाकडं आहे.
पिंटू माळे. कोणता दावला पिंटू माळे यांचा?
तो आता बंड्या बारका म्हणून बेगम हां,
बंड्या बारका दावला. ही किती वेताला गाब राहिली आता?
ती आता तिसऱ्या त्याला गाभण आहे.
तिसऱ्या वेताला.
हां,
गाईचं धार काढता का कुठल्या?
हो, ह्या गाईची आता धार काढतोय सध्या.
धार काढायची सवय लावली म्हणा, धार काढता म्हणायचं.
तिची धार काढतो सगळ्यात जशा जवळजवळ धारात जवळजवळ सगळ्याच्या काढतो. तिची काढतोय लगेच फक्त खाण्यापुरतं का नाही,
हां हां खाण्यापुरतं काढताय.
खाण्यापुरते धार काढतो.
ही मोरी कोणाच्या बैलाची आहे?
मुरे ते ही आता ही आहे ना, हा श्याम श्यामाचा भाऊ शिरमाच्या ते काय.
श्रीमंत मासाळ त्यांचा विकलेल्या वळूचे आहे.
हां हा, विकलेलं वळी कोसा होय त्याचे.
विकलेला कोसा वळू त्याचे आहे.
त्याची आई व्हय, तीच ती चित्री ती.
त्या हरण्या कलरची. ह्या हरणी ह्या कालवडीची आहे.
हां
ह्या ह्या कालवडीची, बरोबर.
हां
ही ही मायलिकी आहे दोन्ही.
हां हां दोन्ही मायले की.
किती वय झालं तिचं आता?
तिथं आत्ता दोन सव्वा दोन वर्ष आहे.
सव्वा दोन वर्षे.
त्याच्या पाठीवर आता का बाई आणि म्हणजे हम्म.
परत गाब आहे.
ती काळी आहे का नाही तिची आई तिथं.
ही कालवड किती वयाची?
ती अडीच वर्षाची आहे.
कुठल्या वळूचे?
ते तीच की पिंटू माळे बैलाच्या
पिंटू माळे यांच्या गजाची आहे, बंड्याची.
बजे. हां हां
आणि तिची आहे ही
तिची आई ती खाल्ली की. हां
ही आहे.
हां
म्हणजे ही मायलिकी आहे दोघी.
मायली की.
हिचं वय काय झालं?
अडीच वर्ष.
अडीच वर्ष. अजून गाब नाही गेली.
गाब गेल्या तर पण फक्त काय अजून लागला नाही, एक महिनाभर झालं.
आणि हा खोंड
हा फोन तिची आई बसत्या. ते पाडी ह्याच्या ह्याच्या पाठी ती बारकी पाडी म्हणजे झाल्या ना.
ह्याचं जन्मतानाच पाठीचं जन्मताच पाठीला पाठीत वाकडा आहे, पाहू शकता.
हा जन जन्मताच आहे ते.
चडचण यात्रेमध्ये अशा प्रकारचा एक वळू पाहिला होता. आटपाडीला यांचा मोठ्या मापात सुंदर देखणा, त्याच्याप्रमाणे एकदम देखणा सुंदर चपळ चालक आहे, परंतु पाठीला असं झालेलं आहे.
हा डोळ्यात बी गुचडी बिचडी लागली असं.
अशा प्रकारचं खिल्लारचं कळप आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्यक्ष मालकांशी भेट घ्या. मालकांकडे मोबाईल नंबर काय नाही आहे. यांचा मोबाईल नंबर जरी पाहिजे असेल तरी यांच्या लक्षात नाही आहे, म्हणजे ह्यांना सांगता येत नाही, पाठ नाही. पिंटू माळी यांच्याशी संपर्क करा, यांचा नंबर त्यांच्याकडे आहे असं मालकांचं सांगणं आहे. त्यांना जरी मालकांचं नाव सांगून नंबर मागितला तरी जमते. धन्यवाद. किती वर्षापासून गाई सांभाळताय तुम्ही?
जवळजवळ तसं तीस पस्तीस वर्ष झालं काय.
तीस पस्तीस वर्ष.
होय,
किती महिन्याची कालवड खोंड झाल्यावर विकता?
तरी सात आठ महिन्याची.
सात महिने. किती महिन्यापर्यंत कालवड जाते, कितीपर्यंत खोंड जातो
तसं म्हणजे काय आता खोंड चाळीस पंचेचाळीस काय पन्नास पंचावन्न.
कालवड?
कालवड काय घे आता काळ्या पाड्या पांढऱ्या असल्या म्हणजे का वीस बावीसपर्यंत विकते आणि काळ्या असली तर सत्तर ऐंशीच्या पुढं. आता ह्या पाड्या सत्तर ऐंशी लाखाच्या आतनं खेळायला लागल्या.
सत्तर ऐंशी हजारापर्यंत मोठ्या पाड्या वर्ष दीड वर्ष जातात.
हां हां.